प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
तुम्ही जे म्हणताय हे कोण नगर अध्यक्षाला जो कोणी उभा आहे, मला त्याचं नाव येत नाही, कोण आहे तो, त्यांनी आणलाय म्हणता तुम्ही असं का आमदारांनी?
हो हो.
हे बघा, हे सगळं असं गैरसमज लोकांमध्ये नको आहे.
आमदार साहेबांनी.
हे उद्धव उद्धव साहेबांच्या काळामध्ये मंजूर झालेला बंधारा आहे, उद्धव साहेबांनी दिलेल्या बंधारे आहेत. हे जे काही विकास सांगतायत त्याच्यामध्ये हे बाहेरचे विकासाचं सांगू नका, ते पण आम्ही आमच्या आघाडीच्या काळामध्ये जेव्हा उद्धव साहेब होते त्याच वेळी झालेला आहे. बंधारा सुद्धा त्यांनीच दिलेला आहे. त्यावेळेस मागचे आमचे खासदार हेमंत पाटील होते, त्याच्या माध्यमातून आणि मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून हे आलेलं आहे. यांचा याच्यामध्ये श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये. गावातल्या विकासाबद्दल बोला ना. आज कचऱ्याची एवढी घाण परिस्थिती आहे, नाल्याची एवढी दुरावस्था आहे, रस्त्याची एवढी दुरावस्था आहे, पियाच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे. मग तुम्ही कोण्या जोरावर म्हणता की आम्ही काही विकास केला म्हणून? तुम्ही काही विकास केला नाही. विकास केला असता तर आम्हाला बोलायचं काम पडलं नसतं. या किनवटला मागासलेला भाग म्हणून समजला जातो, हा जिल्हा मागासलेला जिल्हा म्हणून समजला जातो. तुम्हाला दोन टर्म झाले लोक देत आहेत, तरी पण आपल्याला अजून त्याचा विकास साधता आला नाही. मुख्यमंत्री तुमचा असताना सुद्धा तुम्हाला विकास साधता आला नाही. तुमच्या जवळचे जे कार्यकर्ते आहेत ते विकास कामं करणारे नव्हतं, ते फक्त गुत्तेदारी करणारे माणसं आहेत. त्यामुळं जनता तुम्हाला कंटाळलेली आहे, एवढंच खरं आहे.
जनतेला काय सांगू इच्छिता साहेब आपण?
मी तुमच्या माध्यमातून जे आमचे आपल्या किनवटमधल्या सर्व सुजान मतदार बंधू आणि भगिनीला सांगू इच्छितो आहे की आम्ही एक स्वच्छ प्रशासन देणारा माणूस आम्ही तुम्हाला दिलेला आहे. अतिशय समाजामध्ये मिळून मिसळून राहणारा माणूस तुम्हाला दिलेला आहे. सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षासाठी आम्ही जे काही उबाठा गटाकडून आणि आमच्या शरदचंद्र पवार गटाकडून जे काही माणसं आम्ही तुतारी आणि मशालवर दिलेले आहेत त्यांच्यावर मतदार बटनावर बटन दाबून त्यांचा त्यांना विजय करा अशी मी आपल्या मार्फत आव्हान करतो. आणि हेच माणसं तुम्हाला किनवटचा शहराचा विकास केल्याशिवाय राहणार नाही एवढी खात्री देतो.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.